मित्रांनो, कडक ऊन चालू आहे, चिमण्यांना पाणी मिळत नाही आहे, त्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. चिमण्यांना पाणी मिळण्यासाठी आपल्या घरात किचनच्या गॅलरीमध्ये आपण एक छोटंसं त्याच्यासाठी मदत म्हणून एक करत आहोत. तुम्हालाही दाखवतो मी कसं बनवतो आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, घरात घरामध्ये एक प्लास्टिकचं हे भेटलं, त्याला आपण चार चारही ठिकाणी होल करणार आहोत आणि नंतर रश्शी टाकून ते पूर्ण प्रॉपर बांधून घेऊया आपण. आणि चारी साईडनं विविध अँगलने बांधून घेतल्यानंतर आपण ते गॅलरीत आपण फिट करूया. तुम्ही बघा मी कशा कशा प्रकारे करतोय ते. आपण हे चारी साईडनं बांधून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता चारी साईडच्या रश्श्या आपण बांधून घेतल्यानंतर ते पूर्ण एकत्र करूया आणि नंतर आपण करूया ते गॅलरीत फिट. चला मित्रांनो, गॅलरीत बांधून घेतलेलं आहे, थोडंसं डेकोरेशन केलं आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये पाणी भरूया थोडंसं आणि तुम्ही माझे झाडं पाहू शकता. आता मी पाणी टाकतो त्याच्यात थोडंसं, एकदम थोडंसंच पाणी टाकूया, म्हणजे त्यांना आंघोळी करता येईल आणि पाणी पिता येईल. यामध्ये पाणी भरून झालेलं आहे माझं, तुम्ही बघू शकता. थोडंसंच पाणी भरलं आहे, म्हणजे त्यांना पण सेफ राहील असं. आणि इथे बघा तुम्ही, मी टोमॅटो लावलेला कसा मस्त आला आहे. आता त्यांच्या घरासाठी आपण बनवत आहोत एक नवीन काहीतरी डेकोरेटिव्ह आयडिया बनवत आहोत, तर तेही बघा तुम्ही. एक घरामध्ये एक हे भेटले मला, ते उचललं आहे मी, त्याला पण सेम आपण चारी साईडला रश्शा लावून त्याचं हे बनवलं आहे. तर तुम्ही बघा, आता ते पण आपण गॅलरीत बांधून घेऊया. तेही बांधून झालेलं आहे आणि हे पाण्यासाठी पण केलं आहे. आता घरासाठी त्यांच्या काहीतरी करूया, एक सिम्पल म्हणून त्यांना पक्ष्यांना मदत म्हणून मी करत आहे. बॉक्स कटिंग पण केलेलं आहे, ते त्याच्यामध्ये नंतर घरटे बनवतीलच. होप सो, बघू पक्षी येतात का आपल्याकडे. चला आपण ते घर तर बनवत आहोत, बघा मित्रांनो. त्या बॉक्सला आपण चारी साईडनं असे हे करणार आहोत दरवाजे, म्हणजे पक्ष्यांना येण्या जाण्यासाठी. तर सर्वात मजा तेव्हा जेव्हा पक्षी आपल्याकडे येतील. तुम्ही बघा, मी आता एकदम प्रॉपर त्यांना दरवाजे बनवत आहे बॉक्सला कट करून. आपण जास्त डेकोरेशन नाही करणार आहोत, सिम्पलच ठेवूया. चारी साईडचे असे दरवाजे काढून घेऊया आपण आणि नंतर बघूया काय होतं आहे. बॉक्सची हाईट जरा जास्त झाली, तर आता कट करून घेऊया आपण. थोडंसं हलकं कट करून घेऊया एक इंच, कारण मध्ये त्याच्यात प्रॉपर फिट नव्हतं बसत, त्यामुळे मी कट केलं आहे. Let's see, बघू काय होतं आता. प्रॉपर कट केल्यानंतर आपण ते फिट करूया तिथे.
जास्त एवढं काय मेहनत नाही घेतली मी, एकदम सिम्पल. तुम्ही तुमच्या घरी करू शकता मित्रांनो. बघूया रिझल्ट काय तो ते बघूया आपण, चिमण्या येतात का. अशा प्रकारे मी केलेलं आहे. आणि मित्रांनो फायनली चिमण्या येऊ लागलेल्या आहेत. एक दोन दोन चिमण्या तर आलेल्या आहेत आपल्या घरात. आणि बघूया ते काय बनवतात का तिकडे. मला खूप आनंद झाला आहे चिमण्यांसाठी हे करून. मित्रांनो तुम्ही पण नक्की ट्राय करा, उन्हाळा खूप चालू आहे, त्यांना ॲटलिस्ट तुम्ही घर तरी नका बनवू, पण पाण्यासाठी तर नक्की काहीतरी ठेवा. चिमण्या येऊ लागल्यात, यातच सर्वात मोठा आनंद आहे माझ्यासाठी. खूप छान वाटतं आहे चिमण्या इथे बघून. आणि फायनली ते चारा पण घेऊन आलेले आहेत, तर आता ते त्याच्यामध्ये घर बनवतील वाटतं बॉक्समध्ये, ते तुम्हाला दाखवेन मी नंतर. तोपर्यंत त्या थोड्याशा घाबरत आहेत, पण थोडं फ्रँकली स्वभावामुळे ते पण जवळ आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वा, खूप आनंद झाला.